नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:49 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर काल गावावरून आलो आहे, तर सर्व पसारा आता आवरलेला आहे. तर खूप पसारा झाला होता. तर आज बनवलं आहे स्वयंपाकामध्ये बेसनाची पोळी, नाश्त्याला होता शिरा आणि ते वरण केलं आहे, वरण भात. काल आमचा ॲक्सिडेंट झाला होता. तर आम्ही गावावरून येत असताना फुफुट्यामध्ये पडलो होतो. तर टर्न होता असं चढ्याला, म्हणजे उतार होता. उतार्याला आम्ही उतरत असताना एकदम फुफुटाचा रस्ता होता, त्या रस्त्यामध्ये गाडी फसली आणि आम्ही पडलो. तर शिवमला लागले इथे गालाला आणि मानाला पण लागले, अन्वीला पण लागले थोडंसं, इथे लागले. तर खूप मुक्का मार लागला आहे,
तर खेळत आधी त्याचा आजार आहे, पोट दुखत.
तरी खेळतोय. आणि त्याचं पोट पण दुखत होतं काल, त्याला औषधं घेतले, गोळ्या औषधं. तर त्याचे गोळ्या औषध इथं ठेवले. तर काल आणले पोट दुखायचे औषध, हे बघू शकता पोट दुखायचं औषध. आणि याच्यात भरपूर औषधं आहे. तर ते शिवमचे आहे सर्व आणि काही अन्वीचे औषध आहे. तर अन्वी पण आजारी झाली होती, तर अन्वी इकडे झोपली आता सध्या. इकडे आवरायचं काम चालू आहे. आणि इकडे आमचा ड्रम रिकामा आहे, तर पाणी भरायचं आहे अजून. तर पाणी भरायचं बाकी कसं, कारण 8 दिवस पाणीच भरलं नाही, तर सर्व ड्रम रिकामा झाला होता. शिवम पॅन्ट घाल, शिवम नांगा चुंगाच आहे. तर एअरटेलचा एअर फायबर बसवला आहे, 2500 रुपयाचा प्लॅन आहे. तर 699 रुपयाचा प्लॅन आहे, म्हणजे टोटल मंथली 825 रुपये पडतो आहे. तर 3 महिन्याचा प्लॅन घेतला आहे. तर एअरटेल एअर फायबर, तर जिओ एअर फायबर बुक केला होता, पण तो काय आला नाही. तर त्याच्याऐवजी मी एका दिवसात ह्यो घेतला. तर लगेच फिटिंग करतात हे माणसं. आज बुक केला का लगेच दुपारी येतात 4 वाजता आणि लगेच बसून जातात. तर एअरटेलची सर्व्हिस खूप फास्ट आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही बुक करून घेऊ शकता. माठ घेतला आहे आम्ही इकडे 250 रुपयाचा, थंड पाणी पिण्यासाठी उन्हाळ्यात. तर उन्हाळा थोडाच राहिला आता, 1.5-1 महिना.
त्या लोकांना 350 दिला.
कोणता?
तीन होते ते पैसे आले. म्हणजे तुला देते मी 200 250ला, मी त्यांना बघ 350 दिला.
हा का,
तिला आम्ही 300 रुपये दोन तुला
ते आर्मीवाला होता ना,
म्हणून आता तुमच्या किती जास्त म्हणून याला 350 दिला, तर तुला देते म्हणून 250. तुला मी 200 म्हणले ना.
त्यांनी ब्राऊन घेतला ना.
नाही, असंच घेतला काळा.
हा का. तर फायनली 250 रुपयाचा माठ आहे.
त्याच्यापेक्षा थोडा छोटा घेतला.
तर मस्त आहे, थंड पाणी होईल आजचे दिवस. अजून एक दिवस भरून ठेवायचा आहे.
एकाच दिवस ती म्हण आज म्हणजे रात्री आणि दिवसभर ठेवा म्हणे पूर्ण एक दिवस 24 तास.
हा का, लगेच होऊन जाईल का?
हा, धुवून काढा म्हणे चांगला.
हां.
मला 3 दिवस म्हणले चांगलं.
तर शिवम पण इकडे जय भीम पाहतोय, छोटा भीम पाहतोय.
तर खूप उशीर झाला, आता जेवण करतो आणि निघतो कामावर. भेटू मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, ओके, thank you.